शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्ष संलग्न उपभोक्ता जागरूकता संघ रजि. मुंबई. दिनांक 06 एप्रिल 2025. आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांच्या आशीर्वादाने व धर्मवीर श्री आनंद दिघे यांच्या विचारांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार माननीय श्री. एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार माननीय ऍड. अरुण जगताप अध्यक्ष शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्ष व उपनेते शिवसेना यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. त्यावेळी कक्षाचे अध्यक्ष व शिवसेना उपनेते ऍड अरुण जगताप यांनी ग्राहक संरक्षण कायदा 2019 कायदे विषयक माहिती दिली व ग्राहक कक्ष कसे काम करते व पदाधिकारी यांनी कायदा कसा वापर करावा याबद्दल मार्गदर्शन केले व आपल्या विधानसभामध्ये जास्तीत जास्त सभासद नोंदणी करा असे सांगितले. त्यावेळी शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्षाचे सचिव श्री. अनिल पुरंदरे, श्री. अर्जुन पाटकर कार्यकारिणी सदस्य, उपकार्यालय प्रमुख श्री. भावेश भानुशाली उपस्थित होते. तसेच वरळी, जोगेश्वरी, वांद्रे पश्चिम, अंधेरी, वर्सोवा, गोरेगाव, मालाड पश्चिम, खार, कलिना, वरळी, कांदिवली पूर्व, विरार वसईमधील कक्ष प्रतिनिधी उपस्थित होते. नवनियुक्त पदाधिकारी यांची नावे: रोहित गुप्ता कक्ष कार्यालय प्रमुख अंधेरी पूर्व विधानसभा, प्रवीण मिश्रा कक्ष प्रतिनिधी अंधेरी पूर्व विधानसभा, प्रकाश पडवळ उपकक्ष प्रमुख शिवडी विधानसभा, विक्की चव्हाण उपकक्ष प्रमुख वरळी विधानसभा, प्रशांत पुर्णेकर कक्ष प्रतिनिधी नालासोपारा विधानसभा. सर्व नवनियुक्त पदाधिकारी याचे अभिनंदन व पुढील राजकीय वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.